माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा होत आहे लिंगराज मैदान मैदानावर तर बहुसंख्येने आपण याला उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो कोणामुळं पूर्णपणे तिथं मंडप मारण्यात आलेला आहे सगळ्यांची आसन व्यवस्था करण्यात आलेली पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली तरी सर्वांनी योगी आदित्यनाथजी यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं मी आपल्या सगळ्यांना जय श्रीराम जो राम कोला आहे हे हम उनको लाएंगे उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होती बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ ग्राउंड वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती जय श्रीराम